दसऱ्याच्या दिवशी आजूबाजूच्या दाट जंगलात आणि टॉर्चच्या प्रकाशात देवीची पालखी तुम्ही कधी पाहिली आहे का? नाही ना? तर दसऱ्याच्या रात्रीची ही बातमी आम्ही तुम्हाला दाखवित आहोत. गावकरी देवीच्या पालखीसह सोने चांदीची लूट करण्यासाठी कशी धावपळ करतात पाहूया.
ये महेश.
बार्शीटाकळी तालुक्यातील एरंडा गावात दसऱ्याच्या दिवशी उलगडणारा भवानी आई नवदुर्गा उत्सव आणि पालखी सोहळा हा गावाच्या सांस्कृतिक आणि धार्मिक जीवनाचा आत्मा मानला जातो. दरवर्षीप्रमाणे यंदाही जय भवानी नवदुर्गा उत्सव मंडळाच्या वतीने हा सोहळा मोठ्या जल्लोषात पार पडला. या सोहळ्याची खासियत म्हणजे भवानी आईची मूर्ती न बसवता तिची पालखीत स्थापना केली जाते. दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर ही पालखी गावाबाहेर जाते आणि तेथून सोने चांदी म्हणजे आपटा किंवा शमीची पाने आणली जातात. हा क्षण पाहण्यासाठी शेकडो भाविक मोठ्या संख्येने पालखीच्या मागोमाग जातात. गावात पालखी परत आल्यावर ढोल ताशांच्या गजरात जय भवानीच्या घोषांनी आकाश दुमदुमून जाते. मंदिराच्या आवारात पवित्र ज्योत प्रज्वलित करून पालखीची मिरवणूक काढली जाते. गावातील लहानांपासून ते वृद्धांपर्यंत प्रत्येकजण या सोहळ्यात सहभागी होतो आणि एकतेचे दर्शन घडवतो. ही परंपरा केवळ धार्मिक विधी नसून सामाजिक सलोखा, श्रद्धा आणि एकतेचे प्रतीक आहे. एरंडा गावाचा हा अद्वितीय पालखी उत्सव विदर्भातील सांस्कृतिक वारशाचे एक सुंदर दर्शन घडवतो. R R C News, Barshitakli.